राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या ताज्या 50 झटपट ठळक बातम्या.
व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाख रुपयांपर्यंत कर्ज, 35% अनुदान. बीड जिल्ह्यातील तरुण तरुणीसाठी स्वयंरोजगारांचे उघडले दार. रब्बी पीक विम्यासाठी फार्मर ID EPIC पाहणी अनिवार्य. रब्बीला विम्याचे कवच 15 जानेवारी हेडलाईन शेवटची. सध्या मंडईत तेजीचे वातावरण आहे. आवक मंदावल्याने दर 8 ते 10 रुपयांनी वाढले. वाटाणा, गवारी अजूनही 100 पार या ठिकाणी बघू शकतात. सोन्याचे भाव अचानकच खूपच महागले. सोन्याच्या भावात आज मोठा बदल झाला. मुंबईत 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रॅमसाठीचे दर 1200 रुपयांनी महागले आहेत. आता सध्या 1,23,220 रुपयांवर सोन्याचे भाव पोहोचले आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर, आज अनुदान खात्यात जमा. शेतकरी मित्रांनो, खूपच महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टर खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे होऊन 299 कोटी रुपयांची मदत जिल्हा प्रशासनास प्राप्त झाली. आतापर्यंत सुमारे 70% शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे मदत अनुदान वितरित झाले असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली. याबाबत फार्मर ID अथवा eKYC नुसार पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट डीबीटी अंतर्गत अन्य प्रत्येक तालुक्यातील देखील शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित अनुदान होत आहे. या उलट यावल तालुक्यात 100% अनुदान वितरित झाले असले तरी eKYC अथवा फार्मर ID शेतकरी ओळखपत्र नसल्याने फक्त 3च शेतकऱ्यांना मदत मिळण्यास अडथळे येत असल्याचे दिसून आले आहेत. सप्टेंबर मान्सून दरम्यान जिल्ह्यामध्ये सुमारे 3.25 लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या 2.5 लाखाहून अधिक हेक्टरवरील खरीप शेत पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या नुकसान अनुदान मदतीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढच्या 15 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी नियोजन करण्यात आले असल्याचे म्हटले जात आहे. त्यानुसार ऑक्टोबरच्या शेवटच्या सप्ताहात जिल्हा प्रशासनाला 299,94,46,618 रुपयांचा निधी प्राप्त झाला. ही अपडेट आहे जळगाव जिल्ह्यातील. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. राज्यामध्ये ई पीक पाहणीसाठी पुन्हा मुदतवाढ देण्यात आली. 30 नोव्हेंबरपर्यंत आता ई पीक पाहणी करता येणार. हेक्टरी 10,000 रुपये याप्रमाणे 728 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आजची सर्वात महत्त्वाची अपडेट, त्यानुसार आतापर्यंत 70.65% शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीद्वारे अनुदान मंजूर होऊन वितरित देखील करण्यात आले. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये तांत्रिक अडचणी आहेत, तर काही शेतकऱ्यांच्या नोंदणीमध्ये त्रुटी आहेत. काही ठिकाणी एकापेक्षा जास्त खाती असल्याचे दिसून आले. या सर्व बाबी तपासून उर्वरित 10% शेतकऱ्यांपर्यंत देखील तातडीने मदत पोहोचण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
कोणीही म्हणजेच की कोणतेही शेतकरी, पात्र शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये व अपात्र खातेधारकांच्या खात्यावर निधी जाऊ नये यासाठी eKYC केली जात आहे. तुम्ही लवकरच eKYC करा, त्यानंतर तुमच्या खात्यात अनुदान जमा होईल. ही अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील. द्राक्ष उत्पादक पुनर्रचित हवामान आधारित द्राक्ष पीक विमा कंपनीकडून 10 कोटींची भरपाई मिळणार आहे. अडचणीतील या शेतकऱ्यांना यामुळे काहीसा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा त्यांच्या खात्यात जमा होणार. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अतिशय महत्त्वाची घोषणा व सर्वात महत्त्वाची मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करण्याची मुदत लवकरच संपणार आहे.